लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलीस आयुक्तालयाच्या वतीने काल शुक्रवारी 3 जानेवारी रोजी महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन साजरा करण्यात आला. पोलीस परेड ग्राउंडवर सकाळी 7:45 वाजता या निमित्तानं पोलीस परेड तसेच आपत्कालीन परिस्थितीशी कसा सामना करायचा याचे चित्तथरारक प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. शस्त्र प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आले होते. पोलीस मुख्यालयातील पोलीस परेड ग्राउंडवर या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मानवंदना स्वीकारली. नागरी वस्तीवर किंवा सार्वजनिक जागेवर हल्ला झाल्यावर तो कसा परतवायचा याची प्रात्यक्षिकं कमांडोंनी दाखवली.
मध्यभागी आपले RSP जसे आपले ग्रुप इथं स्टेडियमवर बसले होते तसे मध्यभागी जाऊन थांबायचंय, ग्राउंडच्या मध्यभागी. विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या शिक्षकांना विनंती की आपले सर्व विद्यार्थी घेऊन त्यांनी ग्राउंडच्या मध्यभागी जायचं आहे, ग्रुप उभे करायचे. तिथे माननीय पोलीस आयुक्त साहेब, सर्व पोलीस अधिकारी सुद्धा त्या ठिकाणी सर्वांनी एकत्र यायचं आहे.
हो, घेतो घेतो येतो.
हो, बॅनर सरळ करा, बॅनर सरळ.
जवान जे आहेत परेडमध्ये सामील, ट्रॉफिक ब्रँच, QRT, हे सर्वांनी इकडे पुढे यायचं आहे. त्या मुलांना आपली माहिती द्यायची आहे, त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. आपले स्पोर्ट्स पर्सन आपण सुद्धा इकडे या, पुढे या, सर्वांनी इकडे या. डॉक्टर साहेब.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलीस दलाचा इतिहास आणि पोलिसांपुढील आव्हाने यावेळी स्पष्ट केली.
रेझिंग वीक 2 जानेवारीला महाराष्ट्र पोलीसचा रेझिंग डे होता, म्हणजे महाराष्ट्र पोलीसचा स्थापना दिवस. तरी हा जो महाराष्ट्र पोलीसचा स्थापना दिवस आहे तो पूर्ण आठवडा वेगळे वेगळे कार्यक्रम करून साजरा करण्यात येत आहे. त्यामुळे आज जी शुक्रवारची परेड असते, फ्रायडे परेड, तर त्याच्यावर हा महाराष्ट्र पोलीसचा स्थापना दिवस रेझिंग डे किंवा आमचा बर्थडे हा तुमच्या सगळ्यांबरोबर सेलिब्रेट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी आम्ही आमंत्रण दिलेलं आहे आणि आपलं सगळ्यांचे या ठिकाणी खूप स्वागत आहे. ते सर्वजण आज आमच्या स्थापना दिवसाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आलेला आहात. आपण सर्वजण मोठे होऊन आमच्या परिवारात सामील व्हावं, पोलीस विभागामध्ये काम करावं. हे खूप चांगलं काम आपण करावं आणि आपलं, आपल्या आई वडिलांचं, आपल्या पूर्ण फॅमिलीचं आणि देशाचं नाव खूप मोठं करावं अशी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपले खूप धन्यवाद. पोलीस डिपार्टमेंट हे आपला परिवार आहे असं आपण समजा. आम्ही आपले मित्र आहोत, आपले परिवार आहोत. कधीही आमची जर कुठली गरज लागली तर आम्ही आपल्यासाठी धावत येऊ. आपण आम्हाला फक्त येऊन सांगायचं आहे. परत एकदा आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपले खूप धन्यवाद. Thank you. Jai Hind.
या कार्यक्रमास पोलीस दलातील इतर अधिकारी, विविध शाळा महाविद्यालयाचे 850 विद्यार्थी उपस्थित होते. परेड कमांडरची भूमिका सह पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी बजावली. परेडमध्ये पोलीस दलातील सर्व अधिकारी, अंमलदार, महिला अंमलदार, दामिनी पथक, शहर वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. परेड संचलनानंतर जलद प्रतिसाद पथकानं अतिरेक्यांच्या तावडीतून पळवून नेलेल्या बसमधून पीडितांची सुटका केल्याची प्रात्यक्षिके दाखवली. त्यानंतर BDDS पथकानं अल्फा या श्वानाच्या मदतीनं स्फोटकं शोधण्याची प्रात्यक्षिके दाखवली. दरम्यान कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, किरणकुमार चव्हाण, मोनिका राऊत, चंद्रकांत खांडवी, सह पोलीस आयुक्त संदीप मिटके आदी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.